सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त nashik रोडच्या अण्णाभाऊ साठे नगर येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पंच कमिटीचे संस्थापक अध्यक्ष कैलास आल्हाट, कार्याध्यक्ष अमोल आल्हाट यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू देण्यात आल्या. पूजनावेळी आमदार सरोजा हिरे, माजी नगरसेवक केशव पोरजे, माजी नगरसेवक अस्लम मणियार, माजी नगरसेविका सुनीता कोठुळे, विधानसभा संघटक मसूद जिलानी, युवा नेते योगेश गाडेकर, nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. जयंती उत्सवाचे आयोजक प्रतीक आल्हाट, गणेश चंदनशे, जयंती अध्यक्ष अजिंक्य आल्हाट, कैलास गायकवाड, भारत जाधव यांनी केले होते. जयंती उत्सवानिमित्त सायंकाळी अण्णाभाऊ साठे नगर येथून भव्य शोभायात्रेला प्रारंभ करण्यात आला. देवळाली गाव साठेनगर येथून मुक्तिधाम मंदिर, बिटको पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, देवी चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी शोभायात्रेमध्ये समाजरक्षक अर्जुन पगारे, मंगेश मोरे, बाळा कदम, बंटी सौंदे, शिवसेना शाखेचे सर्व पदाधिकारी तसेच समाज बांधवांनी लहानग्यांसह तरुणी, युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते.
आज आपल्या या देवळाली गाव परिसरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अतिशय उत्साहाने साजरी होत आहे. संपूर्ण nashik रोड शहरातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर या आज जयंती उत्सव सर्व समाज बांधव मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरी करीत आहे. आज आपल्या या देवळाली गाव अमोलभाऊ आल्हाट युवा मंचच्या वतीने अण्णाभाऊ साठे पंच कमिटी देवळाली गाव व भगवती महिला मंडळाच्या वतीने आज समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. शालेय वस्तू वाटप, लहान मुलांना या ठिकाणी दप्तर वाटप करण्यात आली. तसेच अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली, ज्याला राज्य शासनाचा पहिला पुरस्कार मिळाली अशी कादंबरी फकीरा ही या ठिकाणी सर्व मान्यवरांना या ठिकाणी देण्यात येत आहे. मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीने समस्त बांधवांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, nashik रोड.